चैत्र नवरात्रीला हा उपाय केल्यास आर्थिक समृद्धीसोबतच होईल कर्जापासून मुक्ती. लवंग घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकते. ही छोटी लवंग एखाद्या व्यक्तीचे नशीब बदलू शकते. याच्या चमत्कारी प्रयोगाने केवळ ग्रहांनाच शांती मिळू शकत नाही. चैत्र नवरात्री म्हणजे दुर्गा देवीची उपासना करून शक्ती, सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त करण्याची संधी. चैत्र नवरात्रात करा लवंगाचे हे उपाय. नकारात्मकता दूर होणे. पुष्कळ प्रयत्न करूनही दीर्घकाळ कोणतेही काम यशस्वी होत नसेल तर चैत्र नवरात्रीत पूजेदरम्यान आरती करताना आरतीच्या दिव्यात किंवा कापूर सोबत दोन लवंगा टाका. यामुळे नकारात्मकता दूर होईल आणि काम यशस्वी होईल. कर्जापासून मुक्ती. सतत मेहनत करूनही कर्ज फेडले जात नाही आणि जर तुम्ही कर्जामुळे खूप त्रस्त असाल तर अशा परिस्थितीत नवरात्रीच्या काळात तुम्ही दररोज हातात लवंग घेऊन माता राणीची प्रार्थना करावी. असे केल्याने कर्जापासून मुक्ती मिळते. कर्जामुळे त्रस्त असणे. सतत मेहनत करूनही कर्ज फेडले जात नाही आणि जर तुम्ही कर्जामुळे खूप त्रस्त असाल तर अशा परिस्थितीत नवरात्रीच्या काळात तुम्ही दररोज हातात लवंग घेऊन माता राणीची प्रार्थना करावी. असे केल्याने कर्जापासून मुक्ती मिळते. तसेच जर तुम्ही कोणाकडून कर्ज घेतले असेल आणि ते फेडण्यास असमर्थ असाल तर चैत्र नवरात्रीच्या काळात हा उपाय करून तुम्ही कर्जातून मुक्त होऊ शकता. नवरात्रीमध्ये दररोज एक लवंग जाळून तिची राख मा दुर्गाला अर्पण करावी. इच्छा पूर्ण होणे. तुम्हालाही कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर नवरात्रीमध्ये रोज एक लवंग हातात घ्या आणि मंत्राचा उच्चार करून मातेला अर्पण करा. यामुळे तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. आरोग्यावर परिणाम. मुले पुन्हा पुन्हा दृष्टीस पडत आहेत आणि आरोग्यावर परिणाम होत आहे. जर तुम्हाला या घरातील नकारात्मकता दूर करायची असेल तर चैत्र नवरात्रीमध्ये दररोज घराच्या प्रवेशद्वारावर एक दिवा लावा आणि त्या दिव्यामध्ये लवंग टाका. माता राणीचा पुन्हा जप करा. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होईल. आर्थिक समस्यांवरील उपाय. जर तुम्हीही दीर्घकाळ आर्थिक तंगीमुळे त्रस्त असाल किंवा पैसा तुमच्या हातात नसेल तर चैत्र नवरात्रीच्या काळात लवंगाचा हा उपाय तुमची समस्या कमी करू शकतो. चैत्रात नऊ दिवस दररोज दुर्गादेवीला एक लवंग अर्पण करा. तसेच मा दुर्गेच्या मंत्रांचा जप करा.